दोन हजार पंचवीसचा प्रश्न आहे. एक ट्रेन ए स्टेशनवरून काही पॅसेंजर्स घेऊन जाते. एमध्ये काही पॅसेंजर्स होते. त्यानंतर स्टेशन बीवरती त्यातले पन्नास टक्के पॅसेंजर्स खाली उतरले आणि पंचवीस नवीन ॲड झाले. म्हणजे बीच्या वेळी निम्मे अधिक पंचवीस. नंतर सी स्टेशनला चाळीस टक्के पॅसेंजर्स उतरले आणि ट्रेनमध्ये नवीन चाळीस जण ॲड झाले. म्हणजे सीला काय झालं, चाळीस टक्के उतरले म्हणजे साठ टक्के राहिले कशाच्या, बीच्या, आणि चाळीस नवीन ॲड झाले. आता त्यांनी काय सांगितले की हा जो नंबर आहे सी सी स्टेशनला असणारा तो चाळीस टक्के जो एमध्ये होता, एमध्ये किती होते, एक्स होते. म्हणजे हे सीचे जे पॅसेंजर्स आहेत ते चाळीस टक्के आहेत एच्या. मग इथं लिहायचं. आता हे सॉल्व करून घ्यायला लागेल, मग आपल्याला एक्स भेटेल, म्हणजे एचे पॅसेंजर्स भेटतील. वीस त्रिक साठ, वीस पाच शंभर, वीस दोन चाळीस, वीस पंचवीस शंभर, म्हणजे थ्री एक्स छेद दहा अधिक पाच पाच पंधरा अधिक चाळीस बरोबर टू एक्स छेद पाच. म्हणजेच किती होणार हे सॉल्व केल्यानंतर पंचावन्न बरोबर two x minus five minus three x, x बरोबर पाचशे पन्नास. आता हे ए से एचे पॅसेंजर्स आहेत आणि आपल्याला विचारले काय, विचारले आपल्याला इथं की बी स्टेशनवरती किती पॅसेंजर्स उतरले. बीचे बीच्या वेळी अर्धे पॅसेंजर्स उतरले होते पन्नास टक्के, म्हणजे याच्या निम्म करायला लागेल, पन्नास पाचशे पन्नास छेद दोन बरोबर दोनशे पंच्याहत्तर, ऑप्शन नंबर तीन.